Coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, मी फरशी पुसत आहे. मी फरशी पुसत आहे. मी फरशी पुसत आहे. I am mopping the floor. I am mopping mopping the floor. Floor. Second sentence, मी गप्पा मारत आहे. मी गप्पा मारत आहे. गप्पा मारत आहे. मी गप्पा मारत आहे. I am chatting. I am chatting. I am chatting. मी गप्पा मारत आहे. नंबर थ्री, मी फोनवर बोलत आहे. मी फोनवर बोलत आहे. I am talking on phone. ह्याच आय एमला आपण असं बदल लिहू शकतो, I am talking on phone. I am talking on phone. मी फोनवर बोलत आहे. नंबर फोर, मी चहा ओतत आहे. मी चहा ओतत आहे. I am pouring tea. I am pouring tea. I am pouring tea. मी चहा ओतत आहे. I am pouring tea. मी चहा ओतत आहे. नंबर फाय, मी झाडून घेत आहे. मी झाडून घेत आहे. I am sweeping. I am Sweeping. I am sweeping. मी झाडू घेत आहे. नंबर सिक्स, मी घरी जात आहे. मी घरी जात आहे. मी घरी जात आहे. I am going home. I am going home. I am going home. Number seven, मी खरेदी करत आहे. I am shopping. मी खरेदी करत आहे. मी खरेदी करत आहे. I am shopping. I am shopping. Number eight, मी दुपारचे जेवण करत आहे. मी दुपारचे जेवण करत आहे. I am having lunch. I am having I am having lunch. मी दुपारचे जेवण करत आहे. नंबर नाईन, मी प्रार्थना करत आहे. मी प्रार्थना करत आहे. I am praying. I am praying. Number ten, I am praying. मी प्रार्थना करत आहे. मी चहा बनवत आहे. मी चहा बनवत आहे. I am making a tea. I am making tea. I am making tea. मी चहा बनवत आहे. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.